नमस्कार, DT news मराठीच्या या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. मी आहे विलास झाडे.
भोकर विधानसभा मतदारसंघातील एक महत्त्वपूर्ण शहर मुदखेड. मुदखेड नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये आता रंगत वाढलेली आहे. सर्वच राजकीय पक्षाचा निवडणूक प्रचार हा अंतिम टप्प्यात आलेला आहे. यावेळेस कोण बाजी मारणार याबाबत चौका चौकामध्ये चर्चा सुरू झालेली आहे. उमेदवार मतदारासोबत चाय पे चर्चा करत असल्याचं दृश्य सध्या मुदखेड शहरामध्ये दिसत आहे. भाजपमधील अनेक निष्ठावंतावर न्याय झाल्याचं चित्र दिसून आलं. त्यापैकी काही निष्ठावंत आता अपक्ष म्हणून या निवडणुकीला सामोरे जात आहे. आपण एका अपक्ष उमेदवाराकडे जाऊया, त्यांच्याशी या निवडणुकीबाबत चर्चा करूया.
मात्र मी माझ्या वार्डात, माझ्या प्रभागापुरतं मी बोलतो. मी माझ्या प्रभागामध्ये 10 वर्षापासून ते भारतीय जनता पार्टीत काम करतो आणि त्यानंतर 1.5 वर्षापूर्वी, 1.5-2 वर्षापूर्वी चव्हाण साहेब आले, त्यांच्यासोबत पण काम मी 1.5-2 वर्ष झालं करालो आणि प्रामाणिकपणे मी भारतीय जनता पार्टीचं काम करतो, सगळ्यांपर्यंत पोहोचतो. पाण्याची व्यवस्था आहे, त्यानंतर व्यवस्थित लाईटची व्यवस्था आहे, काही लोकांना घरकुल नाही आहेत. आणखी त्यानंतर आपल्या म्हणजे आरोग्याविषयी काही बरंच काही अडचणी निर्माण होतात. इथं आहे म्हणजे आरोग्य म्हणजे दवाखान्यामध्ये, ग्रामीण रुग्णालयामध्ये आपण गेलो तर इथं व्यवस्थित लोक करत नाहीत, नांदेडला पाठवतात त्यांना. सगळ्या भरपूर अडचणी आहेत त्यामध्ये.
तुमच्यासोबत तर युवा वर्ग जास्त दिसत आहे. जर तुम्ही निवडून आलात तर युवा वर्गासाठी रोजगारासाठी काय करणार तुम्ही?
युवा वर्गासाठी पहिलं प्रथम तर मी सांगतो की बाबा जे लहान लहान मुलं 5वी ते 12वी पर्यंत आहेत त्यांच्यासाठी मी मोफत ट्युशन ची सुविधा करणार. त्याच्यानंतर काही लोकांना जे स्पर्धा करतात त्यांना वायफायचं कनेक्शन ते पण मी फ्री करणार आणि लायब्ररीचा प्रयत्न करणार. लायब्ररी व्यवस्थित तिथं पाणी राहिलं पाहिजे, लाईट चांगली राहिली पाहिजे, त्यांना एअर कंडिशन समजा एखादी कूलर उलरची व्यवस्था करून चांगला अभ्यासिका चांगली आणि ते त्याची व्यवस्था करणार. आणि बाकी तर आहेच, आता व्यवसाय करतात त्यांना मी प्रोत्साहन देणार की बाबा करा व्यवसाय, कुठं व्यवसायात माहीर असतील त्यांना व्यवसायात मदत करणार. शिक्षणात असेल तर त्यांना मी थोडीफार आर्थिक मदत मला जेवढी जमेल तेवढी करणार. त्यांना पुस्तकं, वह्या काही कमी पडू नये यासाठी मी प्रयत्न करणार.
बरं, तुम्ही कोणत्या मुद्द्यावरती आता हे निवडणूक लढवत आहेत मला?
आता मी तुम्हाला सांगतो, माझे एक 2-3 मुद्दे आहेत. महिलांसाठी समजा त्यांना एक गृह काय म्हणतात व्यवसाय ची मी त्यांचं एक मुद्दा आहे गृह उद्योगासाठी. दुसरी गोष्ट म्हणजे बाकी युवकांसाठी जी पुस्तकं ह्या आहे सगळ्या गोष्टींची करणार. पिण्यासाठी पाणी, आमच्या आज पाण्याचा एवढा मोठा कसा प्रश्न आहे, पाईपलाईन आहेत नळाच्या, ते नालीमधनं आहेत, आणि ते आपल्याला पाणी स्वच्छ कसं देता येईल लोकांना, वरून पाईपलाईन कशी करता येईल किंवा बोर वगैरे मारणार, तर काहीतरी त्यांना माणसाला पियायला स्वच्छ पाणी जसं लागते त्या पाण्याचं मी व्यवस्था करण्यासाठी एक आहे. आणि म्हातारे वयोवृद्ध लोक जे आहेत ज्यांना काही काही जागी असा आता प्रश्न निर्माण, मी आज बऱ्याच दिवसापासून फिरतोय, पण काही लोक म्हाताऱ्या माणसाची सेवा करतात. आई वडील आता कसं काही लोकांना नोकरी राहतात, ते बाहेर गावी राहतात, आई वडील त्यांचे इथं राहतात आणि त्यांच्या म्हणजे पोटाची व्यवस्था होत नाही, त्यांना आरोग्याची व्यवस्था होत नाही. मग आम्ही काय करणार आहोत की बाबा त्यांचं जशा अशा काही केसेस आमच्या समोर जर आल्या तर आम्ही त्याला 2 टाइम खायची व्यवस्था. आणि दुसरी गोष्ट, चांगले तज्ज्ञ डॉक्टर आणून त्यांना 2 महिन्याला 1 महिन्याला त्यांना त्यांच्या आरोग्याची तपासणी करणार, उपचार करणार, हे करणार. आता समजा आमच्या म्हणजे मी जर आलो, येऊ अथवा नाही येऊ, हे मी उपक्रम तर लागूच करणार आहे. मी माझ्या माईच्या नावाखाली एक संस्थेचं रजिस्ट्रेशन केलेलं करणार आहे, झालेलं आहे जवळपास, त्या माध्यमातून मी हे उपक्रम मी राबवणार. आणि आहे भारतीय जनता पार्टीचा मी सच्चा कार्यकर्ता होतो. मला एवढं होतं की बाबा मला वाटत होतं की बाबा मी भारतीय जनता पार्टी पक्षाकडून निवडणूक लढणार, मला उमेदवारी मिळेल आणि मला देतील, पण विश्वास होता, खूप काम केलं. आज ते दस्ती माझ्या गळ्यात नाही, मला फार दुःख आले लोकांकडे बघून. या दस्तीसाठी मी हजार लोकांच्या गळ्यामध्ये मी दस्ती टाकली भारतीय जनता पार्टीची, आज माझ्याच गळ्यात नाही, दुःख आहे, खूप वेदना व्हायला, काय करू.
हे आहे DTV news network आणि आपण बघत आहात DT news Marathi.